खेळ खंडोबा तीन तिरकोटमध्ये एकोट आहे. जर मेजॉरिटी झाली ना, मी पूर्ण सिटीमध्ये भोंगळा फिरतो.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
का हो?
काय एकदा निवडून दिला तुम्ही, 5 वर्ष इकडे बघत सुद्धा नाही.
कोणाबद्दल बोलायला?
हा, आता आहे ते आमदारबद्दल बोलतोय.
काय उत्तरमध्ये हवा, चर्चा, विकास कामं?
विकास कामं तर उत्तरमध्ये.
उत्तरमध्ये कोण आमदार होणार?
विजय मालक होणार आहे.
बरं, कशामुळं? काय चर्चा, वातावरण तरुणांमध्ये?
तुतारी.
कशामुळं? कोणाची हवा आहे मग उत्तरमध्ये?
उत्तरमध्ये आहे विजयकुमार देशमुख मालकांची, पण आता
सध्या इथं तर BJPचं वातावरण आहे पहिल्यापासून. 3 टर्म त्यांनी आमदार आहेत, पण आम्हाला बदल हवा आहे थोडा बहुत.
नमस्कार Smart Solapurkar, मी आत्ता निराळे वस्ती परिसरामध्ये आहे आणि आत्ता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सगळीकडे चर्चा सुरू आहे. तर याच अनुषंगानं आपण या परिसरातल्या काही नागरिकांशी बोलणार आहोत. दादा, काय नाव आहे तुमचं?
विष्णू नरोटे.
हां?
विष्णू नरोटे.
बरं. काय वातावरण इकडं, काही विकास कामं वगैरे झालेत का?
आहेत, झालेत, बऱ्यापैकी कामं झालेली आहेत.
बरं.
देशमुख मालकांचं काम चांगलं आहे एरियात.
काय बदल झाला गेल्या 5-10 वर्षात?
5-10 वर्षात म्हणजे रस्ते म्हणा, ड्रेनेज आणि मालक म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना सांभाळून घेतात, म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या अडीअडचणीला असतात आणि त्यांचे नगरसेवक जे आहेत इथले ते चांगले आहेत सर्वसामान्यांना.
कोण आहे इकडं?
आहेत बमगुंडे म्हणून आहेत, ज्योती ते बमगुंडे, त्यांचं काम चांगलं आहे.
आता इकडं मला वाटतं महेश अण्णा पण उभारलेत.
आता महेश अण्णाचं पण नाव ऐकून आहे, पण सध्या त्यांच्या इकडं म्हणजे असं त्याच्या अगोदर तर कधी आले नव्हते आपल्या एरियात, म्हणजे काय नाही आहे. आता नाव तर त्यांचं एक असं आहे, म्हणजे देशमुख मालकांचं पण नाव असते. शेवटी लोक कामाला महत्त्व देतात. तुम्ही कामं केली तर लोक तुम्हाला मतदान करणार. शेवटी कोणी काम करतो त्याला कामाला महत्त्व आहे.
बरोबर. का नमस्कार.
राम राम.
कुठे राहायला?
निराळे वस्ती.
निराळे वस्ती फेमस आहे सपाटे साहेबांमुळे.
हां, होय, ओळखते की.
सगळीकडे ओळखतात लोक. काय विकास कामं गेल्या 5-10 वर्षात?
काय विकास काम हा आता सगळ्यात सरसकट कसं समान काय सगळे जे आम्ही काम करतो, तुम्ही काम करतो, आम्हाला मत द्या, तुम्हाला मत द्या, आहे तीच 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 तसंच आहे. कोण जर आला तर तसंच आहे. सुधारण्याची काहीच प्रॉब्लेम नाही आहे. रोड आता दुनियाचा पाणी अर्जुनधाम रोड नुसता पाण्यानं भरलेलाच असतो, खड्डे पडलेत, रहदारी नाही, वाट नाही, पाण्याची सोय नाही. हां, पाणी हो म्हण घाण पाणी वाहतं आहे.
कोण जबाबदार आहे मग?
आता त्याला जबाबदार कोणाला म्हणाय, नागरिकाला म्हणायचं का येणार जाणार म्हणायचं?
विकास कामं कोणी केली पाहिजे?
विकास काम करणार आता नाव घेतलं पाहिजे. आता करणार केल्यानंतर आम्ही नाव घेणार, नाही केलं कसं घ्यायचं?
काय या वेळेला लोकांचं हवा कोणाची आहे, चर्चा कोणाची आहे?
हवा चर्चा म्हणजे आता ह्या वर्षी जास्त पब्लिक निवडणुकी रिंगणात थांबल्यामुळं आपल्याला काय जास्त त्यांचं सांगता येत नाही. सगळे काम करणार हमी देणारेच लोक आहेत.
जुन्या आमदाराला पुन्हा संधी मिळेल का नवीन बदल होईल?
जुन्यालाच संधी मिळणार, नव्याला मिळणार नाही, कारण का त्यांचा अनुभवच नाही ना लोकाला.
मग कसं काय संधी मिळणार? अनुभव असला तर संधी मिळणार. आता जे लोकांनी काम केले, काय सोडले धरले.
कोण कोण आला इकडं प्रचाराला?
इकडं महेश अण्णा आलते, परत कोठे काय महेश कोठे तेवढे आलते, बाकी कोण आलं नाही.
विजयकुमार देशमुख.
हां, ते विजयकुमार देशमुख मालक येऊन गेले.
मग आता इकडं सपाटे साहेब सांगते त्यांना मतदान होतं असं खरं आहे का?
बाकी हा होतं, पण त्यांनी बी त्यांच्या काळात चांगली कामं झालेली आहेत सपाटे साहेबाच्या.
सपाटे साहेब आता मला वाटतं तुतारीमध्ये आहेत.
तुतारीमध्ये ते महेश अण्णांना पाठिंबा दिलेत.
मग नागरिकांचा कल काय असेल?
असं आता काय तो सांगू शकत नाही, कल कुणाकडे असताना सांगू शकत नाही. कारण का आता लाडकी बहिणीमुळे जास्त लोकांचा कल इकडे जास्त असल्यामुळं, हां, लाडक्या बहिणीमुळं जास्त भाजपाकडे लोक जाण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे, शक्यता आहे.
हां, असं वाटायला लागलं. नाही ते लोक जास्त टपून असल्यामुळं आता ह्याला जर नाही दिलं तर आपलं 1500 ते लोकांचं तेवढं बुडून जाणार.
बरोबर, असं भीती आहे, भीती आहे लोकांमध्ये.
लोकांना आशा असते, भीती आहे, मग त्यासाठी लोक जास्त कल इकडे जाणार.
चहाच्या ठिय्यावर सावकार लोक आलेले आहेत, थोडंसं गप्पा मारूया. नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, दत्तात्रय शिंदे.
सावकारी चहाला.
सावकारी चहा पिण्यासाठी आलो मी.
बर, काय हवा?
काय आता मग
उत्तर मतदारसंघाचं उत्तर काय?
आता का मालकाचं, ह्यांचं, कोट्यांचं, आता काय, आता कामं करणाऱ्यावर त्यांचे त्यांच्या.
कुणी कामं केलीत असं वाटतं? सामान्य नागरिक म्हणून काय वाटतं?
सामान्य नागरिक वर केंद्रात सरकार तर नाही का BJPचं हे आहे डेंजर, हां, मोदींचं.
मोदींचं आहे.
त्यामुळे आता सर्वसाधारण माणसं विचार करून बघतील.
बरोबर आहे. म्हणजे केंद्रात राज्यात एक यावं असं होऊ शकतंय.
नाही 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 नाही, केंद्रातलं बदलाय पाहिलं होतं.
बर
केंद्रात केंद्रीय कर्मचाऱ्यांना धोक्याचं सरकार आहे.
बर, नाराजी आहे का लोकांची?
राज्य मग हां हां, नाराज आहे.
कशामुळं? आता एवढं काय ते लाडकी बहीण पैसे दिले आणि वेगवेगळ्या योजना.
नाही नाही नाही, लाडकी बहीण दिली ती 1600 रुपयाचा डब्बा डायरेक्ट 2200वर नेला, 700 रुपये एका डब्यामागं खाल्लं. मग किती बहिणीचं हे करणार तुम्ही?
बहिणी खुश आहेत हो भाऊजी.
हं? बहीण, हां, भाऊजी नाखुश आहे.
काका नमस्कार, कुठेच राहायला?
नमस्ते. यशनगर.
बर, काय विकास कामं झालीत का गेल्या 5-10 वर्षात?
काय विकास कामं होऊन का उपयोग नाही. ज्येष्ठ नागरिकासाठी काय करणार?
बरोबर, ज्येष्ठ नागरिक तुमच्या यादीतच नाहीये.
ज्येष्ठ नागरिकासाठी वय संपले.
ज्येष्ठ नागरिक त्या विकास कामाच्या यादीत नाहीच आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका. एक्झिट पोलनं काय काढलेलं आहे? 165 जागा ह्यांच्या येतील, महाविकास आघाडीचे, आणि युतीचे 125 येतील.
कुणाचे? हा बर
पण ह्या वेळेला असं होईल कुणाचीच मेजॉरिटी होणार नाही. लिहून देतो तुम्हाला, कुणाची मेजॉरिटी होणार नाही.
बर,
मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र कोठे, अजित दादा, नाना पटोले हे सक्षम आहेत.
देवेंद्र फडणवीस.
ज्येष्ठ नागरिकासाठी काय करावं? आमचे महापालिकेचे 5वा 6वा 7वा आयोगाचा फरक दिला नाही ह्यांनी.
बर,
काय करणार आहे एवढे नेते असून?
रिटायर झाले का तुम्ही?
11, हां, 15 वर्ष झाले.
बर, मग यावेळेला काय चित्र असेल
काय चित्र असणार आहे उत्तरमध्ये?
उत्तरमध्ये?
आता कसं काय सांगणार मी? सांगता येत नाही. कोणाचीच मेजॉरिटी होणार नाही, होणारच नाही हो.
तुम्ही म्हणल्यासारखं खेळ खंडोबा.
लिहून घ्या. खेळ खंडोबा 3 तिरकोटमध्ये एकोट आहे. जर मेजॉरिटी झाली ना, मी पूर्ण सिटीमध्ये भोंगळा फिरतो.
आता हे मग मी मुख्यमंत्री होणार, तू होणार असं चाललंय सगळं.
चुकीचं आहे. अजून निवडणूक मतदान झालं नाही, निकाल लागला नाही. हे काय, हे तुमच्या आमच्या कार्यकर्त्यासारखे
काका, बरेच वर्ष तुम्ही मतदान करताय, आता या गेल्या 2 वर्षात जे काही राजकारणाचं सगळं खिचडी झाली आहे त्याच्याकडे कसं बघता?
बरंच वर्ष करतोय. राजकारणाची खिचडी म्हणजे आपल्यावर अवलंबून आहे सगळी. राजकारणाची खिचडी कोणाला आणायचं आणि कोणाला ठेवायचं जनतेच्या हातात आहे.
हे बघा, काँग्रेस सोडलं, भाजप सोडलं तर बाकी सगळे दोन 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 झालेत. शिवसेना 2 झाली, राष्ट्रवादी 2 झाली, ते RPIचे तर बरेच गट आहेत.
आता आम्ही तुम्हाला मुलाखत जर दिली ना, काँग्रेसवाले शरद पवार, देवेंद्र फडणवीस, नाना पटोले ह्यांनी जे रिटायर झाले ना 40च्या पुढचे, ह्यांना कट करावा आणि नवीनला चान्स द्यावा.
हां हां, कसं
तुम्ही 20-20 वर्ष त्या खुर्चीला चिटकून राहिल्यावर त्या करुणानिधीसारखं झालं, खायचं बी चेअरवर, सू बी चेअरवर करायची, शी बी चेअरवर करायची, झोपायचं बी चेअरवर.
आमदार बी ह्यांनीच. बर,
दुसऱ्याला चान्स द्या ना तुम्ही, नवीन पिढीला चान्स द्या ना. मग कशाला बंडखोरी करतील?
एकदम काकाचं जे काही म्हणणं आहे आतून आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की तरुणांना संधी मिळायला पाहिजे तर बंडखोरी थांबणार आहे.
हां, थांबणार आहे.
हे बरोबर आहे.
काय उपयोग आहे तुमचा? तुम्ही 20-20 वर्ष एका ठिकाणी खुर्चीला राहता म्हणल्यावर काय उपयोग आहे?
काका, कुणाला बोलावलं हे सगळं?
हा, मी वैयक्तिक नाही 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 वैयक्तिक बोलालो मी.
कुणाला बोलावलं? शरद पवारचं दिसायला तुमचं रोष. नाही नाही, तुमचं असं
नवीन नाही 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 मी करुणानिधीवरनं उदाहरण दिलंय.
हा
तुम्ही नवीनला चान्स द्या, नवीन तुम्ही सूत्रधार म्हणून मागं राहा आणि नवीनला चान्स द्या.
बस
मला त्याबद्दल आनंद आहे. नवीनला चान्स द्या. नवीनला कधी काढायचं राजकारण काय आहे, कसं करते राजकारण काय आहे?
खेळ खंडोबा आहे म्हणा की यावेळेला मग.
तीन तिरकोटमध्ये एळकोट आहे हो.
नमस्कार, काय नाव, कुठेच राहायला?
चंदन पतंगे, Super market.
या परिसरात काय विकास कामं गेल्या 5-10 वर्षात?
चालेल, राजकारणावर आपल्याला जास्त हे करायचं नाही भाष्य. जे चाललंय
नागरिक म्हणून आपला काही अधिकार आहे.
ते त्यांनी त्यांच्या उद्देशाने, आपण आपल्या मग ते तसलं तसलं बोलायचंच नाही, काय गरजच नाही काय बोलायची.
घरात बसून अरे हे हे केलं नाही ते केलं नाही बोलतो आपण. हां, आपण काय करता काम?
ड्रायव्हिंग काम करतो.
बर, काय बदल झालाय का परिसरात?
काय बदल तर काय नाहीच आहे, तसंच आहे म्हणायचं आणि गबा.
या वेळेला काय आमदार बदलतेत का आहे तेच राहतात?
नाही, आता शेवटी जनता काय ठरवाल ते ठरवल.
जनतेमध्ये आपण पण आहे की काका?
मग तेच, मग आता ते आता सगळ्या जनतेचं मी काय सांगू शकणार ना, कोणाला मत घातलंय, कोणाला काय करणार आहे.
अंदाज काय, चर्चा काय,
चर्चा काय आता होईल ते होईल, हवा जे असं असेल ते असेल.
सांगता येणार नाही म्हणा की.
काय नाही, एवढं काय खरं वाटत.
तुमचं काय नाव?
माझं शिवाजी भोसले.
शिवाजी भोसले साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. बोला.
कुठेच राहायला?
ठीक आहे, जुनी पोलीस लाईन
जुनी पोलीस लाईन, निराळी वस्ती फेमस आहे सोलापुरात.
फेमस आहे, फेमस. आता आमची सैराट बिर्याणी आमचीच आहे, फेमस आहे खूप.
वा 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 वा.
<laughs> या एकदा सैराट बिर्याणी खायला.
सैराट बिर्याणीला सोलापूरकरांनी व्हिजिट करा. काय बिर्याणी खायला लोकांमध्ये काय चर्चा आहे?
लोकांना खूप आवडते बिर्याणी, खास करून आमचं लहान लेकरांना खूप आवडते बिर्याणी, फेमस केली आहे लहान लेकरांनी.
खायची बिर्याणी झाली, आता राजकारणाची बिर्याणीचं काय?
राजकारणाची बिर्याणी तर खिचडी तर झालेली आहे.
हां
बघू त्यातनं बी काय चांगला मार्ग काढू, चांगल्या एखाद्या नेत्याला निवडून काय आपल्या विभागाचा मतदारसंघाचा विकास करताय.
हां, काय बदल झालाय का गेल्या 5-10 वर्षात? काही बदल झालाय का?
<clears throat> बऱ्यापैकी थोडाफार झाला आहे, पण अजून खूप होणं गरजेचं आहे.
रस्ते सारखं ते दरवर्षी रस्त्याचा प्रॉब्लेम आहे ते आहेच.
कोणाची हवा आहे मग उत्तरमध्ये?
ड्रेनेज. उत्तरमध्ये आहे विजयकुमार देशमुख मालकांची, पण आता आमचे महेश अण्णा कोटेंनी सध्या हे घेतलं आहे जोरात, लीड घेतला आहे.
लोक कंटाळलेत असं म्हणणं आहे. लीड आहे, बदल होऊ शकते का?
हां, काय सांगता येत नाही, काटेकी टक्कर होईल वाटायला,
कारण कारण विजयकुमार देशमुखांना त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी विरोध केला होता.
त्यामुळंच काटेकी. आपल्याला जास्त काय समजत नाही राजकारणातलं, पण ह्यातलं <laughs> नाही,
नाही, आम्हाला जेवढं कळलंय तेवढं तुम्हाला सांगालो, माहीत असावं, पत्रकारांचं कामच ते.
आमच्या इकडे तर आता कसं आहे, ह्यांनी जास्त आघाडी घेतलेली आहे त्यामुळं, आणि सपाटे साहेबांचा, ज्ञानेश्वरप्पा सपाटे साहेबांचा सपोर्ट आहे.
सपोर्ट केला अण्णांना.
हा, त्यांचं कामही चांगलं आहे ज्ञानेश्वरप्पा सपाटे साहेबांचं, त्यांचा सपोर्ट मिळाला, युवा कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत.
हां, नमस्कार. काय उत्तरमध्ये हवा, चर्चा, विकास कामं?
विकास कामं तर उत्तरमध्ये विजय मालक देशमुख यांचीच हवा आहे. आपण म्हणताय की लोक म्हणतायत तुतारीची हवा आहे, कुठं आहे तुतारी, तर दिसायला मार्ग नाही आहे.
आता तुम्ही बीजेपीचे म्हणल्यावर मालकाचं नाव घेणार.
नाही नाही, BJPचा हा शब्द तुम्ही बाजूला ठेवा, BJP म्हणू नका, काय नका, मी नागरिक म्हणून सांगतोय. तर हा विजय देशमुख मालकांचा विजय हा निश्चित आहे. लोकांना पण माहीत आहे की कुणाला निवडून द्यावं, कुणाला काय करावं. आज ह्या भागात आमदार म्हणून, आमच्या भागात आमदार म्हणून विजयकुमार देशमुख मालक यांनी अफाट कोट्यवधी रुपयाचा निधी दिलेला आहे. आज तुम्ही बघताय की मी आता इथं उभारतोय, निराळवस्तीचा खालचा रोड आहे, अरविंद निराळवस्तीचा पूल आहे, तो कॅनलचा पूल, तो तिथून ते अरविंद धामचा रोड आहे, तोही मालकांनी मंजूर केलेला आहे. आमच्या वस्तीतले कामं, निराळ वस्तीतले कामं आहेत, ते भरपूर मंजूर केलेले आहेत.
या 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 भागात कोणाची हवा आहे मग?
या भागात म्हणताना शहर उत्तरमध्ये विजय देशमुख मालकांची हवा आहे.
बर, या वेळेला अवघड आहे म्हणा लागले सगळं, कारण बंडखोरी बी झाली आहे, महेश अण्णा बी आघाडी घेतलेत.
हां, नाही, महेश अण्णा आघाडी घेतली असती, लोकांना असं वाटतंय, बघा कसं असतंय माहोल त्यांच्याकडनं म्हणल्यानंतर लोक म्हणतायत की त्यांची आघाडी आहे, परंतु बंड वगैरे काय नाही आहे, सगळे बंडोबा वगैरे थंड झालेले आहेत, त्याच्यामुळं काय कुठल्याही बंडाचा प्रकार येणार नाही आहे. विजय मालकांचा विजय हा निश्चित आहे.
काका नमस्कार, काय नाव आहे?
प्रकाश मोहनलाल मनवानी, निळावसीला.
बर, कुठेच राहिला? बर, काय मग राजकीय वातावरण सुरू आहे, चर्चा?
चर्चा चालू आहे BJPचं सध्या. BJP Shiv Sena.
बीजेपीवरच्या नावाने लोक बोंबला लागलेत.
नाही नाही, आमचा पहिलं लोक काय, लोकांना का माहिती आता, त्यांनाच माहिती आहे, त्यांनाच माहिती आता का बोंबला लागले ते.
तुम्ही आहे बरोबर, लोक का बोंबला लागलेत? हा, ते तुम्ही सांगा, काय बीजेपी का?
नाही, पहिल्यापासून जेव्हापासून मी मतदान
बरोबर आहे, तुम्ही बीजेपीचे समर्थक आहे, तर तुमचं काम आहे लोकांना बीजेपी काय हे सांगण्याचं.
हां काय आम्ही जे जे माणसं मत केले त्यांनी आम्हाला साथ दिली नाही.
हा हा, म्हणजे तुम्ही आधी राष्ट्रवादीला केला, करून बघितलं.
राष्ट्रवादीचे म्हणा, काँग्रेसचे म्हणा, त्यांनी आम्हाला केले मत केले. आमचे घरचे लोक सगळे राष्ट्रवादीलाच होते, पण त्यांनी काय काम केले नाही.
हा,
एका माणसा ऐकणार त्यांचे
सपाटे साहेबच बोलवलं,
काय, त्यासाठी सोडूनच दिले.
हे एरिया सपाटे साहेबाचं आहे.
कोणाचंही असो
आता सपाटे साहेबांनी महेश अण्णा कोठे तुतारी पाठिंबा दिलेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार.
हो नाही, आमचं BJPलाच साथ आहे पहिल्यापासून, दुसरा कुठलाही पक्ष नाही आम्हाला.
बर, मग उत्तरमध्ये कोण आमदार होणार?
हा, विजय मालक होणार आहे.
बर, कशामुळं?
काम आहे त्यांचं, आहे काय दिसून येत नाही पण त्यांचं काम आहे.
नमस्कार दादा, काय नाव आहे तुमचं?
आहे काहीतरी. तुमचं नाव काय?
चंद्रकांत भोसले.
बर, काय विकास कामं झालीत का गेल्या 5-10 वर्षात?
झाले.
मग यावेळेला कोणाची चर्चा आहे?
यावर या तुतारी.
महेश कोठे असं सांगा की म्हणजे सपाटे साहेबामुळं कोठेंना सपोर्ट व्हायला लागलाय.
हां हां, सपाटे साहेबांमुळं कोटेंना सपोर्ट आहे.
काही लोक विजयकुमार देशमुखने भरपूर कामं केली म्हणून सांगितलेत.
केलेत कामं केले, आम्ही कुठं नाही म्हणलो.
बर,
आम्ही तुम्हाला पहिल्यांदा कामं केलेत झालेत म्हणलो का नाही, पण साहेबामुळं तुतारी
हा, पण बदल यावेळेला बदल होणार आहे.
होणार आहे.
शहर उत्तर मदन बदल होणार.
बदल होणार.
काका राम राम.
राम राम.
आज एकादशी, उपवास.
हो. हो, उपवास.
काय एकादशीचं महत्व आजच्या?
महत्त्व देवाधर्मापासून आलेलंच आहे, तेच आपण करतो, दुसरं काय.
करत राहायचं. काय रिटायरमेंट लाईफ सुरू आहे?
हो, रिटायरमेंट. 14.
कुठेच राहायला, काय नाव आहे?
बाळकृष्ण शिवदास बंडगर, निराळी वस्तीत.
बर, काय राजकीय चर्चा कोणाची?
हे त्या संदर्भात आम्ही नाही, आम्ही सेवेमधले माणसं आहोत.
का हो काका? बर, कुठं होता सेवेला?
आम्ही ते महापालिकेत.
महापालिका लोक तर इंटरेस्टने चर्चा करतात.
नाही नाही नाही, ते आम्हाला ते चालतच नाही.
मग काय बदल झालाय गेल्या 5-10 वर्षात? या
बदल तर भरपूर झालेलंच आहे की.
बर,
ह्या BJP सरकारमुळं चांगलं कल्याण झालं आहे सगळं जनतेचं.
कोणाचं काय काय झालं तर दोन मुद्दे सांगा.
अरे असं का हो, किती विकास केलं आहे ते.
हेच सांगा काका.
हां, किती रस्ते चांगले झालेले आहेत, गोरगरिबांना धान्य देत आहे, 1500 रुपये लाडक्या बहिणीला देते.
रस्ते 1500 रुपये लेडीजला. ते लोक म्हणले तिकडं 1500 दिले, तिकडं तेल वाढवलं, हे वाढवलं.
काय काय नाही अहो, ज्याप्रमाणे स्केल वाढलेलं आहे असं करता. जिथं तुम्ही 100 रुपयावर काम करत होता त्या ठिकाणी तुम्ही 10,000 पगार घेता, महागाई वाढणारच की.
बरोबर आहे काका, मुद्दा एकदम परफेक्ट आहे तुमचा.
बरोबरच आहे, आहे ते रिअली आहे.
यावेळेला संधी उत्तरमध्ये
उत्तरमध्ये BJPच.
2-3 टर्म झाले, कामं झाले नाही म्हणून लोक
भरपूर कामं झालेले आहेत. आता कामं झालेले आहेत का नाही झालेले आहेत
ते मतदार ठरवतील.
हां, मग आता कामं झालेले आहेत म्हणून 2 टर्म झालेले आहेत. मग आता
नवीन चेहऱ्याला संधी मिळायला पाहिजे असं लोकांचं म्हणणं होतं.
आहे, आमचंही मत आहे, नाही असं नाही, नवीन चेहऱ्याला संधी मिळालीच पाहिजे.
हां, कोण होतं त्यांना सक्षम उमेदवार इथं? त्यांच्या बाजूला कोण आहे आता?
आता ते मी सांगू शकत नाही.
बरं, पण नवीन पाहिजे होतं माणूस.
आहे, नवीन पाहिजे, नवीन पिढी पाहिजे, तडफदार नेता आज यांच्या निधी आणू शकणारा, विकास करणारा.
हां, काम निधी आणू शकणारा
काय बाबा गोरगरिबांचे शिक्षणांचे मुलं आहेत त्या मुलांचा विकास करणारा हे असला पाहिजे नेता.
मुख्यमंत्री कोण होईल?
ते बाबतीत बोलत नाही मी.
हां, म्हणजे अंदाज लावणं अवघड व्हायलाय.
हां, अंदाज खूप लावणं अवघड आहे, येतंय का नाही याची खात्री नाही.
नाही नाही, कुठला येते का नाही म्हणालो. हे बघा, कोण तर येणारच, पण हां,
नाही कुठ होय, येणारा हा जनतेचा कैवारी पाहिजे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आता तुमचा एवढा वर्षाचा महापालिकेचा अनुभव आहे, एक असा कोणता मुख्यमंत्री आहे जो तुमच्या लक्षात राहिलेला आहे?
हो ना.
नाही नाही, आतापर्यंत कोणचं नाही आहे,
बरं, म्हणजे जनतेची कैवारी कोणच नाहीत.
कोणच नाही आहेत. आता त्या मानाने जर बघायला गेलं तर शिंदे साहेबांचं काम चांगलं आहे.
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेबांचं काम उत्तम आहे.
कोणते दोन मुद्दे तुम्हाला आवडले त्यांचे?
सर्व अहो हे योजना सगळे त्याने राबवले ना पूर्ण.
म्हणजे एकनाथ शिंदे आल्यापासून योजनांना गती आलेली आहे.
गती आलेली आहे, कामाला गती आलेली आहे, वाढणार.
हां हां,
आता इतके दिवस होते उद्धव ठाकरे होते, घरातच बसून होते.
बरोबर, चर्चा आहे तशी.
आहेच आहे, ऑलरेडी आहे, होते नाही असं. बाळासाहेब असताना ते गणितच वेगळं होतं,
बाळासाहेबांचं रहस्य वेगळंच होतं.
रहस्यच वेगळं. हे त्याची रस याला येत नाही.
दादा नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, लक्ष्मण वाघमारे,
बर, काय रामकृष्ण हरी का हो,
बाजवा तुतारी. काय हो, काय एकदा निवडून दिला तुम्ही, 5 वर्ष इकडे बघत सुद्धा नाही. हे तर हां, आता आहे ते आमदारबद्दल बोलतोय.
कोणाबद्दल बोलायला? कोणाबद्दल? देशमुख.
हां,
गावोगाव काय गावोगाव पोचले, प्रभागात गेलेत.
काय प्रभागात काय केले? हां, अजून वस्तीतले 5 वर्ष नीट खड्डे मोजले नाही तिथले.
बर, यावेळेला बदल आहे.
हां, बदल आहे यावर,
सपाटे साहेबांनी काय सपोर्ट केला आहे म्हणून ह्यांना, महेश अण्णाला, मग यावेळेला काय तुतारी?
भरपूर सपोर्ट केला आहे. हां, यावेळेस तुतारी
निराळी वस्ती आधीपासून सपाटे साहेबांसोबतच आहे.
सपाटे साहेबासोबत आहे.
यावेळेला देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यांनी सांगितले महायुती सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये येणार आहे.
नाही नाही, तुतारी फक्त आम्ही तुतारी बघितलं, सरकार कुठलंही काय सांगता येत नाही, फक्त तुतारी
काय कसं आहे पवार साहेबाचं, कसं आहे पवार साहेबाचं, कसं आहे सरकार कोणाचं आलं तरी आपलं असल्यासारखंच असतं.
असतंय. हं.
या की दादा, काय नाव आहे?
नाही, बोल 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 रे.
हा, पडद्यामागचे कलाकार आहेत ते.
पहिले
काका नमस्कार, गवळे आहे का तुम्ही?
सरकार राहू द्या म्हणा, पहिले संडास ताड आहे ताड.
होय.
हां, काय करा माहीत आहे, सरकार राहू द्या म्हणा, पहिले संडास नीट करून द्या म्हणा.
संडास बाथरूम पूर्ण.
जाऊन चौकशी करून या
हॅलो,
हां,
तिकडं बघून.
थाना शिरसाट में निरळ निरळ वस्ती.
बर, कुठेच राहायला? बर, मग काय कामं झाले नाहीत का
पूर्ण
झाली की
झाले ती कामं पूर्ण. संडास बाथरूम किती तटलेत बघा सार्वजनिक.
सार्वजनिक? काका काय चर्चा?
काय नाही हो, बरं आहे आपलं, फक्त संडास बाटली,
हा, तक्रार फक्त जास्त तुमची. हा, कोण
संडास बाथरूम
दुसरं काय नाही.
कोण करायला पाहिजे, नगरसेवकांनी, आमदारांनी का खासदारनी?
कोण करावं ते आम्हाला काय माहीत आहे, कोण येईल ते आम्ही कुणाला करायचं करायचो, कुणाला करायचं करतो, मग काय.
मग मतदान कुणाला होणार यावेळेला? हा,
मतदान करू ना आपण.
तरुण चेहरे काही आलेले आहेत. काय नाव आहे मित्रा?
किरण सुभाष गायकवाड.
किरण सुभाष गायकवाड. कुठेच राहायला?
हे वरनिरा वस्ती.
बर, काय चर्चा?
हो का, आता हे विजयकुमार देशमुख आमदार आहेत, त्यांनी पण काय एवढे विकास केले नाहीत आता या 3 टर्ममध्ये तर.
हां, वस्तीचा
हां, आणि आमच्या इथं तर पॉवर रेडी सगळे आमचे सपाटे साहेब, मनोहर सपाटे साहेब ह्याने जसं नगरसेवक आहेत तसं सगळे पूर्ण वस्तीचे विकास कामं त्यांनी ऑलरेडी केलेले आहेत. आणि सध्या जी नगरसेवक पण होते जे झालेले त्यांनी ज्या टर्मला पडल्यावर त्यावेळेस पण काय सुद्धा ते नगरसेवक काय काम केले नाहीत चालू.
यावेळेला काय बदल होतं?
आता आमदार तर त्यांनी ह्याने आले महेश कोठे तर होईल.
नाही नाही, आता भाजपची सत्ता इथं, बदल होणार आहे का?
हां. हां, होईल की.
कशामुळं?
हे आता महेश कोटेंना आम्ही तर निवडून आणून दिलं तर.
काय नाव आहे तुमचं?
युवराज शिंदे.
आहे का मतदान?
आहे की.
काय चर्चा वातावरण तरुणांमध्ये?
तुतारी.
कशामुळं?
महेश अण्णामुळं. आता विकास कामं केली नाहीत ना त्यांनी.
तुम्ही सामान्य नागरिक म्हणून बोलाला का तुतारीचे समर्थक म्हणून?
सामान्य नागरिक.
सामान्य नागरिक. काय बदल झालेत का या भागात?
अजूनपर्यंत तर झालं नाही.
बर.
आता होणार, आता होणार.
काय नाव आहे?
स्वप्नील सुरेश सुरवसे.
बाबा जोरात आहे. काय चर्चा आहे तरुणांमध्ये?
सध्या इथं तर बीजेपीचं वातावरण आहे पहिल्यापासून, 3 टर्म त्यांनी आमदार आहेत, पण आम्हाला बदल हवा आहे थोडा बहुत.
बरं, कोण आहे आमदार?
आता विजयकुमार देशमुख आहेत चालू आमदार.
बदलून कोण होईल असं वाटतं?
आता महेश अण्णा कोठे होतील वाटतंय.
बरं, नागरिकांमध्ये आहे का?
आहे आहे वातावरण इथं तर आहे सध्या तुतारीचंच वातावरण.
बाकी कोण कोण आहेत उमेदवार इकडं?
हे शोभा बनशेट्टी एक आहे तर, आणि अजून परत दोन अजून कोणतरी आहेत. टोटल 5 उमेदवार आहेत.
मनसेचा आहे एक.
हा, मनसेचा. आम्ही तर त्याचं नाव कधी आत्तापर्यंत ऐकलंच नाही त्या उमेदवार.
जी जास्त चर्चा म्हणलं तर तीच चालू आहे.
दोनच आमच्या इथं, दोनच.
दोन्हीमध्ये फाईट आहे.
फाईट आहे.
शोभा बनशेट्टीला काही मतं मिळतील का?
मिळतील की काय सांगता येत नाही, त्यांच्या तिकडून मिळतील. लिंगायत समाज वगैरे काय मदत केलं तर केलं.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.